मित्रांनो, घरचं मैदान आणि घरच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल झालेला आहे. चला शेटशी बोलूया. शेट नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
शुभम भास्कर पवार.
दादा कुठले तुम्ही?
खिडकलीचे.
दादा काय सांगाल, आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. हिरामध्ये आपला वासरू पळाला, सांगा ना थोडक्यात माहिती.
हिरामध्ये पळाला म्हणजे भाऊचे मी झाले 15 ते 20 दिवस पाठीच लागलो का बैल दे बैल दे, म्हणजे भरपूर फोन केले त्याला, 100च्या वरती फोन केले, पण त्यांनी आज काल बोलला का बैल देतो तू गाडी जमव बॅनरवर, त्या बॅनरवर गाडी जमवली आणि चांगली गाडी झाली आपली.
वासराचं नाव काय दादा?
बादशाह.
बादशाह. तर काय सांगाल बादशाहबद्दल? मला तरी वाटतं एकदम छोटाच वासरू दिसता, दुसरा असेल, काय बोलताय?
बैल दुसरा आहे पण प्रत्येक बैलाशी चांगला म्हणजे गळ्यात गळ्यात घालून पळतो. आता मागे एक पिरियड सैराट आपले मनोज दादा खाने यांच्याकडे बैल आहे, तो त्याच्यामध्ये पळाला. परत आंबेशूचा कुणाल ड्रायव्हरचा रुबाब, त्यानंतर आपले आधीचे मित्र निलू शेलके त्याच्यात पळाला. आणि सर्वात म्हणजे खास करून नाव घेणार म्हणजे मी अतिश पाटीलचं, त्यांनी बैलाला उजेड आणण्याचं काम केलं, कारण त्याने एका शब्दावर त्या सुंदर फेऱ्यासाठी दिला.
हा ओके, अतिश पाटीलचा सुंदर म्हटलं तर एकदम टॉपचा नंदी आणि कुठे ना कुठे तरी आता आपला पण बादशाह कुठेतरी बादशाह पल दाखवतोय, काय सांगताय तुम्ही?
100% बैलाकडून आम्हाला पुढची भरपूर अपेक्षा आहे, कारण तो नक्की खिडकाळी गावाचं नाव पुढे करेल.
नक्कीच दादा. वासराकडे बघता काय वाटतंय तुम्हाला? कारण का चांगला वासरू लागलाय आणि आतापासून तुम्ही टॉपच्या पायऱ्यामध्ये पलताय.
नाही कारण काय माहिती का, बैल पळला तर 100% बैल देतात लोक, असं नाही का नाही देत, पण ज्याचा बैल पळतो त्याला 100% पेरे भेटतात. पण काही जर काय 2-3 जेव्हा बैल पळत नव्हता तेव्हा काय काय केलं लोकांनी का बैल देतो देतो सांगतात आणि उद्या शर्तीत आज रात्री फोन करताना सांगतात का बैल नाही आणणार मी उद्या, मग तेव्हा थोडं मन कसल्यासारखं होतं. आणि तेव्हा हे बैल आम्ही घरा अक्षरशः 2 घरचे मैदानात बसून ठेवलेला घरी बैल.
दादा वासराकडनं काय अपेक्षा ठेवली? कारण का आता आता तो उगवता सितारा आहे आणि एकदमच टॉपला पळायला लागलाय.
अपेक्षा म्हणजे आता तर भरपूर अपेक्षा आहे. आता बोलून काय जसं त्याच्या पलेल तसं आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा आहे, कारण जसं आम्ही ज्या बैला टाकतो त्या बैलाला वाढ पळतोय तो. फक्त आज हिरामध्ये हिरा पण तसं बघायला टॉपचाच बैल आहे. का हिराची पहिली गाडी झाली ती पण अतिशय सुंदर झाली, मैत्रीपूर्व लढत झाली त्यांची, आणि ही पण मैत्रीपूर्व लढत झाली.
टॉपचा एक नंबरचा.
त्या पहिल्या लढतीमध्ये हिराने चांगला विजय संपादित केला आणि आता दुसऱ्या शर्तीमध्ये पण आपली गाडी थोडीशी तासाला लागली, तासाच्या बाहेर येऊन गाडी आपली निकाल घेतला गाडीने.
दादा बघा, जेव्हा म्हणजे ना वासरू पळत तेव्हा कुठे ना कुठेतरी आपल्याला अपेक्षा लागलेली असते वासराकडनं. तेव्हा वासराकडे बघता तुम्हाला काय वाटतंय, काय करू शकते?
नक्की 100% एक नंबरात पळणार वासरू, कारण आत्ताच्या ज्या पोझिशन आम्ही बैल पळवतो ना त्या पोझिशनला बैल असं म्हणजे कमी नाही पडत कुठल्या बैलाला, बैल कंटिन्यू वाढच बैल पळतोय, त्याच्यामुळे आम्हाला 100% अपेक्षा आहे बैलाकडून का 100% बैल चांगलाच पळेल.
हा. आणि बरोबर. बघा, येणाऱ्या कालामध्ये एकदम टॉपलाच पळणार आहे आणि तुमची टॉपला खेळायची तयारी पण आहे, काय सांगताय?
नाही, आम्ही तर एक सांगतो ना, आम्हाला भरपूर जण बोलतात का अरे शुभम, अरे हॅरी, तू आस्ते आस्ते खेळ, पण आमचा बैल पळतो म्हणून आम्ही जरा हे गाड्या वरच धरतो. कारण बैलाला आम्ही टाकला, बैल साधा टाकला का बैलाला वारी बोलतो, गाडी पडली तर सर्व पोरांचा मन नाराज होतो. म्हणून आम्ही चांगलाच पेरा करण्याचा प्रयत्न करतो आणि चांगलीच गाडी खेळण्याचा प्रयत्न करतो.
कुठं ना कुठं तरी बघा या क्षेत्रामध्ये एक रिस्क घ्यायला लागतं, एक हिंमत दाखवायला लागतं, त्याच्यानंतर कुठेतरी रिवॉर्ड भेटतं. एक दोन गाड्या पडणार पण तिसऱ्यांदा नक्कीच आपल्याला गुलाल भेटणार. काय मत आहे तुमचं?
100%. कारण आता मागे उसाटण्याला मैदान झाला, तिथे गाडी झाली आपली, हा बादशाह आणि आधीचा निलू शेटकाचा माऊली होता आणि समोर गुगली होता करंजडाचा आणि घाटावरून वासरू आलेला. तेव्हा गाडी गुगलीची आपली गाडी त्यांच्या तासात जाऊन गुगलीची गाडी मारली होती वासराने. तेव्हापासून वासरू नजरे सर्वांच्या चर्चेत आला वासरू.
आणि येणारं फ्युचर त्याचं एकदम ब्राईट आहे, खूप टॉपच्या गाड्यांमध्ये पळणार आहे. अजून तुम्ही काय अपेक्षा ठेवता हा की कशा प्रकारे याचे पैरे झाले पाहिजेत, कोणामध्ये पडला पाहिजे?
अपेक्षा म्हणजे पेरं तर आता चांगले, आता 4% जण पेरं झालेला. समोरून फक्त आम्ही एकच व्हिडिओ दाखवली, आताच मैदानात व्हिडिओ दाखवली, तो बोलतो चालेल मी देतो बैल, काय विषय नाही. आणि दोन पेरे आहेत 4 टक्के, दोन मधून एक आम्ही कुठला तरी घालून शहर करू, बहुतेक गाडी जमेल ती, बॅनरच गाडी जमेल ती.
ओके, म्हणजे मला तर वाटतं अजून लिपून असेल पैरा म्हणून सांगू शकत नाही काय?
हा, सांगू शकत नाही, कारण एक एक बैल सांगून गाडी जमते.
ओके, आता दादा बघा वासरू आहे, त्याला आरामात वर पलवायला लागतं, काय सांगाल तुम्ही?
मी खरंच सांगतो, वासराला ना 7-8 दिवसातून किंवा 5 दिवसानंतरच काढतो, लगातार मी काढतच नाही. जास्तीत जास्त 4-5 दिवसानंतरच काढतो आणि पेरा म्हणजे चांगला असेल तरच काढतो, नाही तर मी कुठल्या साध्या बैलात काढत नाही. कारण काय माहिती आहे का, साध्या बैलात आपण टाकला बैल आणि उद्या लगे पेरा आपण मागायला, अरे याचा बैल आहे, याच्यात पळाला, याला कसा बैल देऊ, 100 वेळ विचारतात लोक. आणि आता जी असं बैलगाडा क्षेत्र आहे का सहज कोण पब्लिकचा बैल कुठल्याही बैलाला देत नाही, म्हणून आम्ही शक्यतो जास्त करून चांगल्याच बैलात बैल पळवायचा प्रयत्न करतो.
दादा आता बघतोय वासरू कोणत्या कोणत्या खांदी पलते, कुठल्या साईडून पलते?
आता अतिशय सुंदर मध्ये मी डावी उजवीने पब्लिकने टाकलेला त्याला फेरायला, तेव्हा चांगला पळाला, एकदम सुंदररित्या पळाला. आणि आता शक्य सगळ्या शर्ती आम्ही डावीशी आतूनच पळवले, एकदा पण आम्ही उजवीतून पळवला, फक्त एक फेरा काढलेला डावीतून पब्लिकून तेवढाच, नाही तर शक्यतो आम्ही सगळ्याच गाड्या डावीशी आतूनच केल्यात.
आतले वासराचं कामच असतं गाडी खेचून सुतार लावायची, काम करतोय का?
जशी जशी गाडी समोर ओव्हरटेक करायला येते तशी गाडी हा ओव्हरटेक करून देतच नाही गाडीला समोरच्या. आता तेच झालं, आता आपली गाडी थोडीशी तासाला लागलेली, तासाच्या बाहेर येऊन ती गाडी मला वाटतं अर्धा पाऊण चकडा पुढे जास्त पळवती मधल्या कॅमेऱ्याच्या इथे, तिथून गाडी खेचून लावली.
बरोबर.
आणि हिरा तर सर्वांचा बापच आहे, चांगलाच पळतो, त्यामुळे दोन्ही बैला सुंदर पळाले.
दादा वासरू कुठनं घेतलेला, काय खरेदी होती?
वासरू आम्ही इथून घेतलेला, लासनगाववरून बापूकडून घेतलेला.
दादा म्हणजे घेतल्याच्या नंतर असे बोलले नाही की वासराची एकदम छोटा वासरू आहे, एवढी किंमत दिली, काय क्षण होता तो?
ते तर आता काय म्हणून फायदा ना, मीच बोललेलो माझ्या भावाला हॅरीला का काय वासरू आणले बरं तू, वासरू घ्यायचा तर चांगला घ्यायचा ना, पण असं वाटलं नव्हतं का फ्युचर मध्ये एवढं काम करायला.
हा. <laughs>
पण आता वासरू मीच त्या वासराकडून एवढ्या अपेक्षा ठेवली का आता 100% खिडकाळी गावाचं नाव रोशन करणार. आणि माझ्या भाऊ स्वर्गीय योगेश नरेश पवार खिडकाळी या नाव 100% नाव करणार.
बरोबर आहे दादा, आज त्यांनी पैसाच वसूल केला आणि कुठे ना कुठेतरी तुमच्यावर त्याचा उपकार आहेत. या वयामध्ये लोक तरसतात की चांगले चांगले पैरे करायला, चांगल्या चांगल्या गाड्या मारतो या.
नक्कीच अपेक्षा तर भरपूर आहे. आता बघू आता पुढचा येणारा काल वेळ सांगेल आपलं, कारण आज काही बैलांचे आज पडले तर उद्या पडत नाही, कारण आज त्यामुळे आम्ही त्याला बैल आरामावरच काढतो.
दादा, तुम्हाला पैऱ्यासाठी काय प्रॉब्लेम्स वगैरे आले का? कारण का वासरू आहे ना, वासराला कोणी लवकर बैल देत नाही.
दादा, पेऱ्यासाठी तर भरपूर अडचण आल्या, पण मी आवर्जून या बैलगाडा क्षेत्रामध्ये दोन व्यक्तींचं आवर्जून नाव घेणार. एक म्हणजे चिचपाडे अतिश पाटील आणि दुसरे म्हणजे आपले श्रीकांत भाऊ जोशी, नौपाडे सच्चा बैलाचे मालक. कारण मी माझ्याकडे दुसरं एक टायगर म्हणून वासरू आहे, अजून पण आहे, तो घरी येतो, टायगर म्हणून वासरू आहे. मी बडीला फोन केला, श्रीकांताला फोन केला का दादा आपल्याला बैल पाहिजे गाडी होते. त्यांनी कोणत्याही ना कुठले व्हिडिओ पण न मागता एक क्षणाला बैल दिला त्यांनी, बडीदानी श्रीकांतानी, आणि दुसऱ्या दिवशी आपली गाडी झाली.
बघा मित्रांनो, कुठे ना कुठेतरी मित्र मैत्री ही संबंध आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकवायचं असतात. आज एका शब्दावरती बैल भेटन.
आणि अतिश पाटील जर सांगायचं झाला ना तर आतिश दाला याला पेरत नव्हतं भेटत स्टार्टिंगला, पेरत नव्हतं, पेरा नाही नाही सगळं जण बोलत. एकाच्या त्या मी घरी जाऊन बसलो का बाबा बैल दे बैल दे बैल, त्याने पेरा बैल नाही दिला. तर मी त्याच दिवशी रागात अशी आतिश दाला म्हणतो, दादा बरं मला पेरा होत नाही, मला पेरा करून दे. तर दादा बोलला पेरा नाही पण तुझा फेरा टाकतो, तू बैल घेऊन ये. मी विचारलो कुठला बैल, तू कशा टेन्शन घेतो, बोलतो तू बैल तर घेऊन ये. मग बैल घेऊन आलो. जेव्हा बैल त्याने बैल त्याचा आला, बैल मला काला बैल घेऊन ये, तर बघतोय सुंदर उभा. मी पण आश्चर्यचकित झालो का दादानी एका शब्दावर आपल्याला बैल दिलाय. म्हणजे या बैलगाडा क्षेत्राचा देव म्हणजे देव माणूस बोलला ते चालेल, कारण त्याची अजून पण बघा एवढ्या शर्ती झाल्या त्याच्या, हार जीत पराजय जीत हरतो, पण हारल्या कधीच चिडत नाही तो माणूस.
100%. एकदम शांत आणि संयमी व्यक्ती.
एवढा तो प्रेमळ स्वभाव आहे का त्याला, भरपूर भरपूर प्रेमळ स्वभाव आहे. मला या बैलगाडा क्षेत्रात दोन दोन माणसांनी मला भरपूर आदर्श दिला, एक श्रीकांत बडी आणि एक म्हणजे आतिशदा.
नक्कीच आतिश दादाची ओळख म्हणजे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक चांगला आणि संयमी गाडा मालक म्हणून त्याची ओळख. एक चांगले चांगले शर्यती पण करते आणि या बिंजोडमध्ये कुठं ना कुठेतरी चांगले शर्यती करून आणि शांतप्रिय शर्यती करून आपलं आणि तसेच आपल्या बैलांचं नाव त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर केलेलं आहे. व्यक्तिमत्व तसं आहे. काय सांगाल आतिश दादाबद्दल?
नाही नाही, आतिशदा मी सांगतो काय, आतिशदाची माझी ओळख फक्त अशीच का शर्ती भेटलं आहे बाय, नाही तर असे जुल ओळख होत होत गेली होत गेली, बैल बैल पलत गेली त्याची माझी मागे गेले अशी. पण माझा टायगर टायगर आपला वासरू आहे तो, आणि त्या शंभू पण याच मैदानात पळाला होता.
हम्म, हम्म.
परत आता सुंदर आणि यो परत माऊली, माझा कैची माऊली आहे तो, आणि आतिश पाटील सुंदर गेले असून त्यांनी फेरा मारलेला आपण याच पाटीला, आणि नक्कीच याच्या पुढे एकत्र गाडी पडली आतिश आतिशदाचा बैल आणि आपला.
मस्त. दादा, फेऱ्याला तर पळाली ही गाडी, शर्तीला पळताना बघायला भेटेल का?
नाही नाही, काय विषय माहिती आहे याला अजून आम्ही पण अजून पब्लिकला टाकला नाही.
बरोबर.
जेव्हा पब्लिकला फ्युचर मध्ये पळेल तेव्हा 100% पळू गाडी, कारण आतिश मला नाही तर नाही बोलणार कुठल्या बैलाला.
नक्कीच शुभेच्छा.
धन्यवाद.